नमस्कार मित्रांनो, मी आहे इंद्रजीत. आम्ही आहे शब्दांच्या प्रवासामध्ये. आजचा विषय आहे स्वतःला थांबवणं. आपल्या आयुष्यातले बरेचसे मोठे अडथळे बाहेरून नसून ते आपल्या मनातून असतात. हे मी करू शकणार नाही, हे कसं होईल, हे मी शिकलो नाही, हे मला जमणार नाही, असे बरेचसे प्रश्न येतात. पण खरा प्रश्न असा नाही, आम्ही किती सक्षम आहोत, काय काय आपण करू शकतो हे आपणाला माहीत नाही. जीवनातले बरेचसे महत्त्वाची गोष्टी छोट्या गोष्टीमुळे सुरू होतात. छोट्या प्रयत्नाने, छोट्या पावलाने, दुसऱ्यांच्या प्रयत्नाने नाही, स्वतःच्या प्रयत्नाने होती. आज एक काम करा, स्वतःला एक प्रामाणिकपणे प्रश्न विचारा, मी स्वतःला कुठे थांबवत आहे? तुम्हाला उत्तर सापडेल आणि तिकडूनच तुमचा बदल सुरू होईल. हा विषय तुम्हाला आवडला असेल तर तुमचे प्रश्न, उत्तर, प्रतिक्रिया सांगा. आपण हा प्रवास असा सुरू ठेवू.